येवला शहरासह तालुक्यात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून येवला शहरात माणिकराव शिंदे यांच्या मानाच्या बैलाची प्रथम मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात येवला शहरातील मुख्य रस्त्यावरून बैलांची मिरवणूक काढत बैलपोळा सण हा साजरा केला. शिंदे कुटुंबियांचा मानाचा बैल पहिला पुरणपोळीचा घास हा माळी गल्लीतील अरुण गायकवाड, बाळकृष्ण गायकवाड व नंदकिशोर गायकवाड या कुटुंबियांचा घेत असतो. लोणारी बंधू, पाटोळे परिवार, क्षीरसागर परिवार तसेच बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने देखील बैलपोळा सणाला वाजत गाजत घोड्यांची, बैलांची मिरवणूक काढली.
जवळपास 350 वर्षापासून असलेला हा मान बैल पोळ्याचा शिंदे परिवाराकडे आहे आणि तो आजपर्यंत आम्ही परंपरागत टिकून ठेवलेला आहे. यापुढेही असाच तो वर्षानुवर्ष राहील आणि बैलाचा मान हा आमचा असल्या कारणाने बैल पोळ्याचा जो नैवेद्य असतो पुरणपोळीचा हा माळी समाजाकडे असतो आणि ती पुरणपोळी तो बैल त्यांचीच स्वीकारतो गायकवाड परिवाराकडे. इथून पुढे याचीच परंपरा अखंडित चालू राहील.
आज बैलाचा सण, पोळा हा सण आहे, पोळ्याचा सण निघालेला आहे. ही 350 वर्षापासून परंपरा आहे. शिंदे पाटील यांचा मानाचा बैल आहे, तो त्याचा नैवेद्याचा मान आमच्या गायकवाड कुटुंबाला आहे. पहिला पहिला मान आमच्या गायकवाड कुटुंबाला आहे.